नमस्कार, आज आहे माझ्याकडे तुळशी विवाह, तर त्याचीच तयारी चालू आहे. तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे तुळशी विवाहाची तयारी आणि तुळशी विवाह. आणि त्याचप्रमाणे घरामध्ये साधारणतः तीस ते बत्तीस माणसं आमची जेवणासाठी आहेत. तुळशी विवाह झाल्यानंतर जसं आपण लग्न झाल्यानंतर पंक्ती उठवतो तशाच इथे माझ्याकडे सुद्धा जेवण होतं. माझं आणि माझ्या बहिणीचं दोघींचंही एकदम ल तुळशी विवाह असतो. दोघी मिळून एकत्र जेवण करतो आणि म्हणजे कारण माहेरची माणसं पण एकच आहेत आणि माझ्या सासरची माणसं तिच्या सासरची माणसं अशी असतात सगळेजण. तर आज त्याच्यासाठी मी तीस तीस ते बत्तीस माणसांसाठी वा भरली वांगी बनवणार आहे. तुळशीचं लग्न आहे त्याच्यामुळे खरेदीसाठी आलेलो आहोत आम्ही. आता काय काय घेणार आहोत, त्यानंतर तुळशी विवाहासाठी नक्की या आमच्याबरोबर. मला पाठीमागे जो आवाज येतो दिंडीचा आवाज येतोय, दिंडी निघालेली आहे, एकादशी आहे त्यामुळे. तर आता इथे मी तुळशी घेतलेली आहे, दुर्वा घेतलेला आहे आणि इथे जो उसाचा दांडा आहे तो, कारण की तुळशीचं आणि जे आपलं कृष्ण बापाचं जे लग्न लागतं त्याचा मामा म्हणून हा ऊस आहे, तर हे घेतलेलं आहे मी इथनं. अजून आपल्याला बरेच खरेदी करायची आहे, जे लग्नासाठी लागणारी फुलं, पानं किंवा आणखीन काय काय आहे ते तुम्हाला मी दाखवणारच आहे.
तुझी कितीला आहे? दहा. नवरा नवरी कितीला आहे?
तर हा ब्लॉग पाहत राहा.
पंधरा. एक नवरा नवरी, मुंडोल्या, गाठी बांगडी, हे पिशवी दे ना त्याला. आणि खण,
हळदी कुंकू द्या, हळदी कुंकू
दोन. हा
इथे जे चिंच, आवळा, बोरं दिसत आहेत तुम्हाला ते सुद्धा मी घेत आहे, कारण ह्या तुळशी विवाहाला वापरले जातात.
हा आहेत ते एक दे. चिंच, बोर, आवळ नाही आहे.
ह्या सीझनमध्ये येणारे जे पदार्थ इथं आवळ्याचं आणि चिंचेचं वाटा घेत आहे.
तर इथे मी तुळ
त्यानंतर पानं घेतलेली आहेत जी आपल्याला देवा देवा देवाच्या पूजेसाठी नेहमी लागतात.
नाही तर पाव किलो एकच द्या. कुठे बसते बघा, छोटा बसवा, मोठा नको एकदम.
आता घरी आल्यानंतर इथे फुलांच्या ज्या माळा आहेत त्या बनवून घेतलेल्या आहेत. मी थोड्या बनवल्या, नंतर आहोंनी सुद्धा बनवलेल्या आहेत.
तुळशीला कारण जशी आपण नवरी सजवतो त्याप्रमाणे हे तुळशीला सुद्धा ते घेत आहोत आहे.
खूप छान पद्धतीने जसं नवरी असते त्या पद्धतीने सजवायचं आहे. तर इकडे सगळी भांडी वगैरे काढून ठेवलेली आहेत, जे लागणार आहे ते अंतरपाट, त्याप्रमाणे चौरंग, त्याच्यानंतर फळं, तांदूळ, इथे सगळं समई वगैरे घासून पुसून व्यवस्थित ठेवलेलं आहे. आणि इकडे पहा, जिथे गॅलरीमध्ये माझ्या तुळशी विवाह असतो ती स्वच्छ सगळी गॅलरी वगैरे करून ठेवलेली आहे. झाडं थोडी तिकडे खिडकीमध्ये ठेवलेली आहेत आणि इकडे तुळशीला चांगले असं स्वच्छ करून ठेवलेली आहे. आता ह्याला सजवायचं आहे. काय घेऊन आलीस माऊ? जास्त खायचं नाही तर खोकला होतो, थोडंसंच घे. इथे बघा माळी मी करून करून ठेवलेले आहेत, हे गेलेले आहेत ऑफिसला. तर आता पुढे आता कशी तयारी होते आणि कशा पद्धतीने तुळशी विवाह होतोय ते बघा. आता छोटीशी अशी रांगोळी काढली, जमली तशी, कारण खूप काय मी रांगोळी काढण्यात एक्सपर्ट नाही आहे, त्यामुळे इथे पहा मस्त अशी थोडीशी छोटीशी रांगोळी काढलेली आहे. इकडे गंगाळ ठेवलेले आहेत. आ आता इथे तीस माणसांसाठी, तीस ते बत्तीस माणसांसाठी वा भरली वांगी म्हणा किंवा मसाला वांगा म्हणा, तर त्यासाठी इथे तयारी केलेली आहे. खोबरं वगैरे खिसून घेतलेलं आहे आणि इथे मिरची बनवून घेतलेली आहे आगरी पद्धतीची. आणि इथे पहा तयार झालेला आहे भरली वांग्यासाठी मसाला, जो आतमध्ये मसाला भरला जाणार आहे तो मसाला वांगा बनवण्यासाठी. तर इथे सगळं भरून घेतलेले आहेत मी वांगी आणि आता आपण त्याची फोडणी द्यायची फक्त तयारी करायची आहे, कारण की खूप साधी आणि सोपी रेसिपी आहे.
लाल पण म्हणजे गुलाबी कलरचा होता तो दहा रुपयाला एक.
तुम्हाला ही रेसिपी जर पाहिजे असेल तर आगरी स्मिता किचनमध्ये नक्की मिळून जाईल. तर इथे मस्त की गॅसवरतीच कुकरवरती, आज कुकरमध्ये करणार आहे वांग्याचं, म्हणजे भरीत किंवा म्हणा भरली वांगी म्हणा किंवा मसाला वांगा म्हणा, कारण की अगदी सोपी साधी पद्धत आहे आणि पटकन कुकरमध्ये जर केला तर पाच मिनिटाच्या आत आपल्याला हे सगळं प जो पदार्थ आहे, जी रेसिपी आहे ती तयार होऊन जाते.
हा.
तर आता इथे मी तीस माणसांसाठी कुकरमध्ये टाकलेली आहे आणि इथे बघा सगळं भरून घेतले, पाणी वगैरे ओतून घेतले आणि आपली तयार झालेली आहे पाच मिनिटामध्येच मस्त असं म-, वा-, मसाला वांगा किंवा भरली वांगी. तर छान चमचमीत आहे. काय तर आता लक्ष्मीपूजनाची तयारी झालेली आहे, मी रेडी झालेली आहे. साडी छान अशी घातलेली आहे, नथ वगैरे घालून तयार झालेली आहे, नवर नवरीची आई म्हणून तयार झालेली आहे. चला
मंगलम येषां हृदयस्थो भगवायुधं सशक्तिकम् आवाहयामि. श्री महागणपतिर्देवताभ्यो नमः. ध्यायामि, चिन्तयामि. श्री महागणपतिर्देवताभ्यो नमः. आसनस्थिते गणपतीवर आसनस्थाने अक्षतां ब्राह्मणा सहिता सर्वे दिक्पाला पान्तु ते सदा. कीर्तिर्लक्ष्मी धुतिर्मेधा पुष्टि श्रद्धा क्रियामती बुद्धिर्लज्जा वपुशांती कांतिस्तुष्टिच मात्राः एते त्वाम् अभिषिञ्चन्तु. देवपत्न्या समागताः देवदानव गंधर्वा यक्ष राक्षस वानराः ऋषयो मनोभावो देवमातर एव च देवपत्न्या ध्रुवानागा दैत्याप्सरसांगणा अस्त्राणि सर्वशस्त्राणि शुद्धोदकस्नानं समर्पयामि. श्री तुळशी देवताभ्यो नमः. पंचामृत स्नानांतरेण शुद्धोदक स्नानं समर्पयामि. शुद्धोदक स्नानांतरेण आचमनीयं समर्पयामि. श्री तुळशी देवताभ्यो नमः. स्नानं आहे का झाला? रश्मीचा पण खाली ठेव पाटावर. दिवा आहे ना तिथे मध्ये कसा आहे उजेड. हा, मध्ये मला वाटतं तो लाईटचा उजेड पडत असेल. हा, हो, तांदूळ जन विघ्न ध्वांत विघ्न सदक्षो वितरतो गजवक्रम मंगलम मां ददातु. सुलग्न सावधान. विघ्नेश्वरो विघ्न विदुरकारी निर्विघ्न कार्य सकलार्थ सिद्धी विघ्नेश्वरी विघ्नारेश पूज्यो वधूवराभ्यां शुभमां ददातु. सुलग्न सावधान. तदेव लग्न शोभे माळ मुक्ताफळा दुर्गे दुर्घट भारी त्रिभुवन संसारी अनाथनाथ अंबे करुणा विस्तारी वारी वारी.
तर अशा पद्धतीने तुळशी लग्न झालेलं आहे. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला, आवडला का? आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक नक्की करा. धन्यवाद.